Shri Swami Samarth. Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, swami sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी तुम्हाला नवीन प्रेरणा मिळावी आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग पाहूया आजचा आपल्या स्वामींचा काय संदेश आहे ते. बाळा, तुझ्या मनामध्ये अनेक प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. खूप साऱ्या चिंता ह्या तुम्हाला सतावत आहेत. आता जीवनामध्ये पुढे कसे काय होणार, काय करायचे आहे, असे खूप साऱ्या प्रश्नांनी तुम्ही घेरले गेलेला आहात. पण बाळा, आता तुझ्या मनातील त्या प्रश्नांना पूर्णविराम मिळत आहे. तुमचे सर्व प्रश्न आता सुटत आहेत. तुमचे भाग्य हे उजळत आहे. तुमचा भाग्योदय होत आहे. सर्व गोष्टी ह्या तुम्ही जशा ठरवलेल्या आहात तशाच घडणार आहेत. त्यामुळे आता तुमच्या मनात कोणतेच प्रश्न आणू नका, कारण तुमच्या जीवनातील काही गोष्टींचा शेवट होत आहे आणि काही नवीन गोष्टींची सुरुवात होत आहे. तुमच्या जीवनातून ज्या वाईट गोष्टी आहेत, ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, त्या आता तुमच्यापासून दूर होत आहेत आणि खूप काही सकारात्मकता तुमच्यात येत आहे. बाळा, आजपर्यंत त्या नकारात्मक गोष्टींमुळे तुमच्या जीवनात खूप वाईट प्रसंग तुम्हाला भोगावे लागलेले आहेत. तुमचे अस्तित्वच त्या नकारात्मक गोष्टींनी, त्या नकारात्मक व्यक्तींनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले होते. पण कोणतीच गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. त्यामुळेच आता त्या नकारात्मक गोष्टींचा शेवट जवळ आलेला आहे. तुमच्या आयुष्यावर पसरलेले काळे ढग आता दूर होऊन सकारात्मक रूपी प्रकाश तुमच्यावर पडणार आहे आणि या सकारात्मक रूपी प्रकाशामुळे तुमचे जीवन पूर्णपणे उजळणार आहे. तुमच्या जीवनाला नवीन दिशा प्राप्त होत आहे. जे दुःख, जो त्रास आजपर्यंत तुम्ही सोसलेला आहे त्याची सावलीसुद्धा आता तुमच्या नवीन जीवनावर पडणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. सगळे आता तुमच्या आयुष्यात खूप काही चांगलेच घडणार आहे.
खूप साऱ्या चांगल्या गोष्टी ह्या तुमच्या आयुष्यात येत आहेत. त्यामुळे बाळा, तुमचे जीवन हे वाहत्या पाण्यासारखे ठेवा. एका ठिकाणीच स्थिर राहू नका. वाईट गोष्टींमध्ये अडकून राहू नका. जितके त्या वाईट गोष्टींमध्ये, त्या वाईट आठवणींमध्ये तुम्ही अडकाल तर तिथेच अडकून राहाल. त्यामुळे जे वाईट आहे ते सोडून देण्यातच भले असते. बाळांनो, कधीच कोणावरही अवलंबून राहू नका. स्वतःचे निर्णय स्वतःच घ्या. दुसऱ्या कोणाच्याही हातात तुमच्या विचारांची, तुमच्या आयुष्याची किल्ली सोपवू नका. नाहीतर आयुष्यभर दुसऱ्यांच्याच इशाऱ्यावर तुम्हाला चालावे लागेल, हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, घाबरू नका आणि कोणतीच चिंता करू नका. ही तुमची ब्रह्मांडरूपी आई तुमच्याजवळ नेहमी असताना तुम्हाला भिण्याचे काहीच कारण नाही. जरी कधी तुम्ही चुकीच्या मार्गावर जात असाल तर तुम्हाला सरळ मार्गावर ही तुमची आई आणतेच. पण तुम्ही देखील तुमचे कर्म हे नेहमी चांगलेच करण्याचा प्रयत्न करा. ही तुमची आई तुमच्यासोबत असताना तुमच्यासोबत काहीच आम्ही वाईट घडू देणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा आणि फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. सगळे तुमचे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, ज्यांचे कर्म चांगले असतात त्यांच्यासोबत काहीच वाईट घडत नसते. त्यांच्यासोबत आम्ही नेहमी असतो. आमचा आशीर्वाद नेहमी त्यांच्यासोबतच असतो. सत्कर्मी माणसांच्या जीवनात अडचणी या येतात, परंतु त्या सुटणाऱ्या देखील असतात. पण जो दुसऱ्यांच्या आयुष्यात अडचणी निर्माण करण्याचा, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांच्या आयुष्यातील अडचणी या कधीच संपत नसतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच दुसऱ्यांना त्रास होईल असे वागू नका. कधीच तुमचे कर्म तुम्ही वाईट करू नका. ज्यांचा आमच्यावर निसंकोच विश्वास असतो त्यांच्या हातून वाईट कर्मे ही घडण्यापासून आम्ही त्यांना वाचवत असतो. बाळांनो, कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना तुम्हाला सहन कराव्या लागतात. त्यावेळेस तुम्हाला वाटत असते की देव आहे की नाही, इथपर्यंत तुमच्या मनात शंका या येत असतात. पण खरे तर हीच वेळ तुमच्या परीक्षेची असते. जो पूर्ण विश्वासाने आमच्यावर विश्वास ठेवतो तोच या परीक्षेत पास होत असतो.
बाळांनो, घाबरू नका. जिथे तुमची मर्यादा संपत असते तेथूनच आमचा खेळ सुरू होतो. फक्त तुमचा आमच्यावरचा विश्वास कधीच तुटू देऊ नका, कारण याच विश्वासाच्या अदृश्यरूपी धाग्याने भक्त आणि परमेश्वर एकमेकांना जोडले गेलेले असतात, हे लक्षात ठेवा. हा विश्वासरूपी अदृश्य धागा जितका मजबूत असेल तितक्या मजबूत तुमच्या मनाची ताकद होईल. कधीच आमच्यावर अविश्वास दाखवू नका, आमच्यावर शंका घेऊ नका, कारण तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवत असता, पण आमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. बाळांनो, काही वेळेस आम्ही तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्हाला देत नाही, तर तुमच्यासाठी जे योग्य आहे, ज्यात तुमचे भले आहे तेच आम्ही तुम्हाला देत असतो. जो आमच्या इच्छेत इच्छा मानायला शिकतो तो जीवनाच्या परीक्षेत उत्तीर्ण होत असतो, हे लक्षात ठेवा. बाळा, आयुष्यात काही वेळेस काही वाईट घटना घडल्या म्हणून जगणे सोडून द्यायचे नसते. ती घटना एक वाईट स्वप्न समजून त्या घटनेला, त्या वाईट लोकांना विसरून जायचे असते आणि तुमचे आयुष्य, तुमचे जीवनाला काहीच किंमत नाही आहे का? दुसऱ्यांच्या चुकीच्या वागण्याची शिक्षा तुम्ही स्वतःला का देत असता? स्वतःचे आयुष्य बर्बाद तुम्ही का करत असता? बाळा, मनुष्य जन्म हा हा मनुष्य देह तुम्हाला खूप तपश्चर्येनंतर मिळत असतो. मग या अनमोल जन्माला, या तुमच्या अनमोल देहाला कोणा दुसऱ्यामुळे असे संपवायचे नसते. ज्यांच्यामुळे तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या जगण्याला गालबोट लागलेले आहे त्यांना तुमच्या जीवनातून, तुमच्या मनातून पूर्णपणे दूर काढून फेका. त्या वाईट आठवणी या जाळून टाका आणि एका नव्या उमेदीने, नव्या जन्माने नवीन आयुष्याची सुरुवात करा. तुम्हाला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे, तुमचा हा जन्म सार्थकी लावा. परिस्थितीपासून पळून न जाता त्या परिस्थितीचा धिटाने सामना करा. स्वतःचे नवीन मोठे असे अस्तित्व निर्माण करा आणि कधीच स्वतःला एकटे समजू नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही आमची बाळं आहात. तुम्ही पळपुटे नाही तर लढाऊ शूर आहात, खूप धाडसी आहात हे लक्षात ठेवा.
भिवू नकोस, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्यासोबत कधीच काहीच वाईट घडणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.